अध्याय त्रेपन्नावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोते व्हावे सावधान. गुरुचरित्राध्याय बावन्न. ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै. सेवूनी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत, अंगी घर्म पुलकांकित रोमांचही उठती. कंठ झाला सद्गदित, गात्रे झाली सकंपित, विवर्ण भासे लोकात नेत्री वहाती प्रेमधारा. समाधी सुखे न बोले, देह अणुमात्र न हाले, सात्विक अष्टभाव उदेले नामधारक शिष्यासे. देखोनि सिद्ध सुखावती समाधी लागली यासी म्हणती, सावध करावा मागुती लोकोपकारा कारणे. म्हणोनी हस्ते कुरवाळिती प्रेमभावे आलंगिती, देहावरी ये ये म्हणती ऐक बाळा शिष्योत्तमा. तू तरलासी भवसागरी, रहासी ऐसा समाधिस्थ जरी, ज्ञान राहील तुझ्या उदरी लोक तरती कैसे मग. या कारणी अंतःकरणी दृढता असावी श्री गुरुचरणी, बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणोनी आम्हा आठवली अमृताची वाणी, तापत्रया ते करी हानी ऐशी अनुपम्या प्रकटली. तुझमुळे आम्हा आठवले, तुवा आम्हा बरवे केले, त्वाही एकाग्रत्वे ऐकले आता हेच विस्तारी. नामधारका ऐशियापरी सिद्ध सांगती परोपरी, मग तो नेत्रोन्मीलन करी करजोडोनी उभा ठाके. म्हणे कृपेचे तारू तूचिया विश्वास आधारू, भवसागर पैल पारू तूची करिसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवीत सिद्धाचे चरणी लागत, म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. या श्री गुरुचरितामृती अमृताहुनी परमामृती, भक्तजनाची मनोवृत्ती बुडी देवोनी स्थिरावले. अतृप्त आहे अजूनी हेची कथा पुनः सुचवोनी, अक्षयामृत पाजूनी आनंद सागरी मज ठेवा. बहु औषधींचे सार काढोन त्रैलोक्य चिंतामणी रसायन, संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची या मना, म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्री.
श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणिका. प्रथमपासूनी सारांशनिका बावन्नाध्यायपर्यंत. प्रथमाध्यायी मंगळाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारियुगांचे भावकथिती श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपुले धामा अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनसूये प्रती छळावया त्रैमूर्ती येती परितियेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय धरी स्वये अवतार पीठापुरी श्रीपाद श्रीयावल्लभधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करूनी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती तयाप्रती गुरुकथा सांगती शनिप्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वधिती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञानकथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्या ते करंजपुरी भेटोनी येती गोदातीरी कुक्षिव्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूरयवनाचे करुनी शासन सायंदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करून चौदाविया अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दवडूनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण गुरुभक्ती कथूनी दिधली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोनिया दरिद्रियाचा कुंभ दिधला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरूचा अष्टादशाध्यायात.
औदुंबराचे करुनी वर्णन योगिनी स देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोनविंशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिधले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणिले औदुंबरापाशी श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दरिद्र्या घरी घेती त्याची वंध्या महिषी होती तीस करून दुग्धवती बाविसाव्यात वर दिधला. तेविसाव्यात श्री गुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दावती विश्वरूप महिमा विप्रलागे गुरुपाद पद्मा चोवीसाव्यात वर देती. म्लिंछां पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊनी सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसाव्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परीते उन्मत्त नायकती. सत्ताविशी आणोनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. अष्टाविंशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दवडिला. एकोनत्रिंशी भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिता गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयातची. त्रिंशाध्यायी पतिमरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथून शांतवू पाहती. एकतिसाव्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये ते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरु सझाली नमस्कारिती आशीर्वाद देवो नितीचा पती बत्तीसाव्यात उठविला. तेहतीसाव्यात रुद्राक्ष धारण कथा कुक्कुट मर्कट दोघे जण वैश्यवेश्येचे कथन करीती राया ते परस्पर. रुद्राध्याय महिमा वर्णन चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिंशत प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. छत्तीशी ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिंशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होवोनी वर उत्तम देती श्री गुरु तयाते. अष्टत्रिंशी भास्कर ब्राह्मण तिघा पुरते आणिले अन्न जेविले बहुत ब्राह्मण आणिक गावजे शूद्रादी. सोमनाथची गंगा युवती साठ वर्षांची वंध्या होती, तीस दिधली पुत्रसंतती एकोणचाळीसावे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्ठा अर्चवूनी दवडिले त्याच्या कुष्ठा, शबरकथा शिष्यवरिष्ठा चाळीसाव्यात सांगते. एकेचाळीसी सायंदेवा हस्ते घेती श्री गुरुसेवा, ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्रकलेत्रेसी सायंदेव येऊनी करीती श्री गुरुस्तव, त्याला कथिती यात्रा भाव वरही देती बेचाळीसी. त्रेचाळीसी अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत, तेची कथा सायंदेवा प्रत सांगो निव्रत करविती. चव्वेचाळीसी तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावूनी क्षणेसी, शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शण राजाची कथियेली. पंचेचाळीसी कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून, त्याला करवूनी संगमी स्नान कुष्ठनासूनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस, आपुला शिष्य करीती त्यास शेचाळीसी अध्यायी. सत्तेचाळीसी दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती सात जण, तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. अठ्ठेचाळीसी शूद्र शेती त्याचा जोंधळा कापूनी टाकीती, शतगुणे पिकवूनी पुढती आनंद विलेतयाते. एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमरजा संगम माहात्म्य कथिती, आणि कही तेथे सांगती कुष्ठदैवार्जिती रत्नाबाईचे. म्लेंछाचा स्फोटक दवडिती भक्ती सव त्याचे नगरा जाती, पुढे श्री पर्वती भेटो म्हणती पन्नासावे अध्यायी. एकावन्न बावन्नात गुरुमूर्ती देखूनिया क्षिती पापप्रवृत्ती, उपद्रवितील नाना याती म्हणून गुप्तरूपे रहावे. ऐसा करूनी निर्धार शिष्यांसी सांगती गुरुवर, आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न, शोक करीती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतुके पाहुनी गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळिती, मद्भजनी धरा आसक्ती मठधामी राहोनिया. ऐसे बोधूनी शिष्यांसी गुरु गेले कर्दळी वनासी, नाविक मुखे सांगूनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र, त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका, श्री गुरु गेले वाटती लोका, गुरुगुप्त असती गाणगापुरे. कलियुगी अधर्म वृद्धी पावेल, म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पहिले तैसेच भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला, श्री गुरु भेटती जपे त्याला. जैसा भावार्थ असे आपुला, तैशी कार्ये संपादिती. नामधारका शिष्य भला, अवतरणिकेचा प्रश्न केला. म्हणून इतिहास सारांशाला पुनः वदलो सत्शिष्या. पूर्वी ऐकिले असेल कानी, त्या ते तात्काळ येईल ध्यानी. इतरा इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण, तुझ कथिली कथांची खूण. इचे सतत करिता स्मरण, कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्धमुनी, नामधारक लागे चरणी. विनवी तसे कर जोडोनी, तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री गुरुसप्ताह पारायणी, किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका, तुवा प्रश्न केला निका. परोपकार होईल लोका, तुझ्या प्रश्ने करूनिया. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. सौख्य होय इह परत्र, दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती, तुझ सांगो यथास्थिती. शुचिर्भूत होवोनी शास्त्ररीती, सप्ताह करिता बहुपुण्य. दिनशुद्धी बरवी पाहून, आवश्यक स्नानसंध्या करून, पुस्तक वाचावयाचे स्थान, रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून, पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणांसही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान. अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादि नियम राखावे. दीप असावे शोभायमान, देवब्राह्मणा वडिला वंदून, पूर्वोत्तरमुख करून वाचनी आरंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी, एकविंशती पर्यंत द्वितीय दिनी, एकोनत्रिंश तृतीय दिनी, चतुर्थ दिवशी पसतीस अडतीस पर्यंत पाचवे दिनी, त्रेचाळीस वरी सहावे दिनी, सप्तमी बावन्न वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण, करावे उत्तरांग पूजन. श्री गुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन, रात्री करावे भूमिशयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन. भूतप्रेतादी बाधा निरसन होवोनी सौख्य होतसे.
ऐसे सिद्धांचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी, म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदूनी पायी, श्री गुरु केली बहु नवलाई, बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. प्रति अध्याय एक ओवी, ओविली रत्नमाळा बरवी, मनाचे कंठी घालिता पदवी सर्वार्थाची पावती. सिद्धांचे वचन रत्नखाणी, त्यातून नामधारक रत्ने आणि, बावन्न भरोनी रांजणी भक्तयाचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू, नामधारके पसरिला करू, यांचा करोनी परोपकारू भक्तांकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक, नामधारक शिष्य चातक, मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेणे भक्ता अभक्ता फुकाचा, सकळा लाभ झाला अमृताचा, हृदयकोशी खळजनांचा पाषाण समयी पाझरे. श्री गुरुरायाचे धरू चरण, सिद्धमुनी ते करू वंदन, नामधारका करू नमन, ऐसे करी नारायण. श्री गुरुरूपी नारायणा, विश्वंभरा दीनोद्धारणा, आपणा आपुली दावूनी खुणा, गुरुशिष्यरूपे क्रीडसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विपंचाशदध्यायसारे अवतरणिका नाम त्रिपंचाशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुचरित्रं समाप्तं. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.